मोकूट केलं की खरोखर आम्हाला शिकारांसाठी खूप मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे असं मी या ठिकाणी सांगतो आणि दुसरा मुद्दा माझा हा आहे की ज्याचा आता उल्लेख झाला परंतु आपल्या जिल्ह्याच्या वतीनं मला वाटतं आपण समाज बांधव म्हणून एक ठराव करायला हरकत नाही तो ठराव असा आहे आता सगळ्यांनी सांगितलं आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे सगळ्या देशाला माहिती आहे की एवढा निष्कलंक निस्वार्थी समाजासाठी त्याग करणारा जरंगे पाटला किंवा याच्या आधी पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर झालेला नाही आणि आपण बघितलं असं मागच्या वेळेस त्यांचं सहा दिवसाचं उपोषण त्याच्या आधी सतरा दिवसाचं उपोषण त्याच्यापूर्वी जवळपास पंधरा सोळा दिवसाचं उपोषण म्हणजे या दहा महिन्यामध्ये चार वेळा त्यांनी उपोषण केले आणि त्या चारही उपोषणामुळे त्यांची तब्येत अतिशय खालावलेली त्या ठिकाणी येळशीला येरमळ्याला येळशुरीच्या दर्शनासाठी आले

धन्यवाद जय श्री जय श्री